तर फ्रेंड्स, आता इथे चाललेलं आहे रांगोळी काढायचं काम, कारण उद्या आईकडे असणार आहे पूजा. या नवीन घरामध्ये आल्यानंतर आईने पूजा केली नव्हती आणि चांगला आता मुहूर्त पण आलेला आहे. मागे गणपतीचा आपला चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये शुभमुहूर्तावरती आता ही पूजा करणार आहे. त्यासाठी आज इव्हनिंगमध्ये म्हणजे आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि रांगोळी वगैरे आम्ही आधीच काढायला सुरुवात केली. तर हे पहा फ्रेंड्स, इथे मस्त नम्रता आणि अक्का दोघं मिळून रांगोळी काढण्यामध्ये बिझी आहेत आणि मी आपल्या ब्लॉगमध्ये बिझी आहे. सुंदर अशी डिझाईन काढलेली आहे, कारण का कसं मग येणारे जाणाऱ्यांसाठी पण जागा सोडायची आहे, म्हणून आम्ही म्हटलं मग सुंदर अशी बॉर्डर काढूया. आई कशी वाटते बॉर्डर?
मस्त एकदम छान छान आवडली.
हां, आवडली? त्याच्यावरती आता मग कलरचा पण आका एक शेड घेणार आहे का
फ्लावर ठेवणार आहे
दोन्ही साईडला? हे पहा. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मी राजेश्री माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या ब्लॉगला मी सुरुवात करते. तर सगळ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि जे जुने आहेत ते तर व्हिडिओ पाहतायत, कमेंट्स पण करतायत, खूप बरं वाटतं मला सगळं कमेंट्स वाचून वगैरे. तर असाच तुमचा चांगला सपोर्ट मला मिळू द्या. तर आईकडे उद्या पूजा आहे, त्यानिमित्ताने आम्ही सगळे आलेलो आहोत. आता राकेशचं लग्न उरकलं, सगळं कार्यक्रम वगैरे झाला आणि पाच पर पाच परतावन नाही ना, त्याला काय म्हटलं तू, खार खारा मांडव. तर खारा मांडव जे असतं ते सुद्धा झालेलं आहे आणि आता आईच्या घरी पूजेच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर आता आज संध्याकाळीच आम्ही म्हटलं सगळे रांगोळी वगैरे काढून घेऊया आणि ताई रांगोळी एक्सपर्ट आहे. भाऊबीजच्या वेळेला तर तिने एवढी मोठी रांगोळी काढली होती घरी, ती मी ब्लॉगमध्ये दाखवलेली आणि तिने एकटीने तेवढी रांगोळी काढली होती, ते पण पूर्ण उभं राहून कलर भरून वगैरे. तर आणि नंतर दुसऱ्या दिवशी ताईला जरा त्राससुद्धा झालेला रांगोळी काढल्यासारखं, भरपूर वेळ वाकून असं उभं राहून ना तिला त्रास पण झाला होता, पण तरीसुद्धा असं नाही, पण आज पण तिचं तेच काम चालू आहे. छान अशी सुंदर बॉर्डर बघा दोघे मिळून करताय.
करत अच्छे
आई पण विचार भरपूर गरम होत आहे ना हो.
गरम है
आणि साडी आता चेंज कर ना जरा हो, कारण का कसं मावशीकडे जाताना तिने जरा काठपदरची अशी साडी घातली आहे, तर ती साडी नेसल्यानंतर कसं गरम तर जरा होतं जास्तच, मग आता तिला साधी साडी नेसली की बरं वाटेल.
चेंज करू का
तर चला मग आता पाहू याच्यानंतर. आणि सारिकाचा स्वयंपाक पण चालू आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते. आता जरा देवाऱ्यावरती लाईट वगैरे लावण्याचं काम चालू आहे.
आई आई उभा कृष्णा, काय करू नको, ते काच काढू.
कृष्णा, काही नाही बेटा, सांभाळून करायचं जे काही करायचंय ते. आणि इथे किचनमध्ये सारिका बिझी आहे फुल टाइम. काय बनवते आज?
आज बटाट्याचा बटाट्याचा रस्सा आणि आमचा स्पेशल भात, बिर्याणी भात.
बटाटे उकडलेले दिसत आहेत, म्हणजे बटाट्याचा रस्सा देणार आहे. मस्त एकदम बिरंजी बिरंजी भात आणि बटाट्याचा रस्सा मस्त एकदम. आणि सारिकाच्या हातचा बटाट्याचा रस्सा खूपच छान होतो, म्हणजे त्याच्या समोर मटण पण फेल.
नाही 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 नाही, मटण चांगलं होतं.
आणि इथे सारिकाच्या सारिकाची आई आणि बाबा पण आलेले आहेत. मग आज सारिकाच्या हातचा रस्सा खायचा आहे तुम्हाला.
मटण खायचं मला.
हो, त्या ऍक्च्युली तुम्ही मटण नाही खात ना, नॉनव्हेज खात नाही ना? हा, ऍक्च्युली त्या नॉनव्हेज खात नाहीत, म्हणून मग सारिकाने म्हटलं जाऊ दे, आपण मटणाची पीस काढूया आणि बटाटे घालूया, चांगलं एकदम टेस्टी. तर फोडणी फोडणी देते, तर मी जरा ते पण तुम्हाला दाखवते, कारण आमच्याकडचा म्हणजे हुबळीचा बटाट्याचा रस्सा ना खूप फेमस आहे, लग्न कार्यांमध्ये सुद्धा केला जातो. तर इथे आता तिने तेल घातलेलं आहे. त्यानंतर हे काय?
हो, पहिले ना बघा मोठे.
अच्छा, हा हा, अच्छा, जरा माणसं जास्त आहेत ना, मग तेवढ्या रेग्युलर तू घरच्या टोपामध्ये केलं तर पुरणार नाहीये ते. हा, म्हणून तिने आता मोठा जरा टोप बाहेर काढलाय. हा पहा, इथे टोप बघून तुम्हाला कळते किती माणसं येणार असतील.
आम्हाला पानं फ्रेश मिळाल तर फ्रेश.
आणि छान टमाटा, नंतर मग अद्रक लसूण सगळं घालून त्याला आधी फोडणी द्यायची, बटाटे घालायचे, मग सगळा आपला गरम मसाला, लाल तिखट घालून मग नंतर जरा उकळ छान आली ना त्याला पाणी वगैरे घातल्यानंतर मग त्याच्यामध्ये वाटण केलेलं आहे ते खोबऱ्याचं, ते घालायचं है ना सारिका?
हो, आमच्यापेक्षा आमच्या ताईंच्या हातचा स्वयंपाक खूप छान होतो.
असंच करतेस ना तू पण? Okay, thank you. पण तुझा पण नाही, मला बटाट्याचा रस्सा हिने केलेला आवडतो. तर आता मी सुद्धा बसलेली आहे इथे कलर भरायला. सगळं ताईने आणि नमाने केला. कसं वाटतं मला सांगा, व्यवस्थित आहे का? आणि रांगोळी आवडली तर लगेचच लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. तर शोभक काय येते म्हटलं तर आई बघा किती खुश आनंद झालाय तिला.
आज एवढा किती वासंती आम्ही आई हो, खूप दिवसांनी आली ना. जाऊ
फोन आहे का?
काय काय चाललंय?
मग पूजेसाठी नैवेद्याला पुरणपोळी बनवते आणि इकडे ह तुझ्यासाठी, आणि तुला पण आवडतात ना.
माझ्यासाठी? <laughs>
बसेल ना तिकडे,
आणि इथे सीता अक्का बसली लाटायला.
बसेल ना तिकडे.
ते लावतात सगळे.
हो.
अच्छा.
हा
एक मिनिट.
घे देतो बाजारात.
हो ना.
करायचे कर.
कसला कपडा पाहिजे?
तर हे पहा, इथे प्रसादाचा शिरा एकदम मस्त असा लुसलुसीत झालेला आहे आणि आमच्या शोभाकाचा हात लागल्यानंतर मग ते एकदम मस्त व्हायलाच हवं. त्याच्यामध्ये आता भरपूर अशी ती बेदाणे वगैरे सगळे घालते, काजू आहे त्याच्यामध्ये, म्हणजे प्रसादासाठी जे काय लागतं ना ड्रायफ्रुट्स ते सगळे तिने ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर वेलचीसुद्धा बारीक करूनच ह्याच्यात घातलेली आहे. खूप सुंदर असा ह्याचा सुवास येतोय आता.
हा ते झालं ते. आता मीठ नाही घालता सगळे भात.
नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मी राजेश्री माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि चला आजच्या व्लॉगला सुरुवात करते. आज आहे सोमवार, तर आईकडे आज आमच्या वास्तुशांतीची पूजा ठेवलेली आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळे इथे हजर आहोत. तर पूजा ऑलरेडी चालू झालेली आहे बाहेर. तर पूजा सुरू पूजेला सुरुवात झालेली आहे. सारिका आणि किशोर बसलेले आहेत पूजेला, ते मी तुम्हाला दाखवेनच थोड्या वेळानं. आणि मी सुद्धा आत्ता जस्ट तयार झाली, कारण का मगाशी आम्ही बिझी होतो. तर तुम्ही पाहिलंच असेल की मगाशी मी आणि शोभा आम्ही प्रसादाचा शिरा वगैरे बनवत होतो. ते सगळं झाल्यानंतर आता मी रेडी झाली. नमाने सुंदर अशी हेअरस्टाईल केली आहे. तर तिने कर्ल्स केलेत खूप छान असे. आणि ही पहिल्यांदा मला वाटतं असं काहीतरी वेगळं म्हणून मी केलं आहे, कारण की ह्याच्या आधी तिने मला स्ट्रेटनिंग केलेली आणि मला ते सुद्धा फार आवडलेलं. तर चला आता बाहेर जाऊया. आणि
नंतर नंतर
हा हा,
पाणी झाडांमध्ये जातं.
पाणी घे त्यांच्याकडनं जरा. हे तुझे आहे ना प्रणय? अहो, ते पैसे नाही दिले का त्यांच्या ओटीचे?
एक बायको देणं की नाही ताई बी?
नाही, ते बोलत नाही.
लताताई, लताताई.
शांत ठेवा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती गजानन महाराज की जय. नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया. नमो नमो तुझा श्री गणराया, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया. उमा महेशाचा असे तू बाळ, उमा महेशाचा आया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया, बुद्धी द्यावे तुझे गुण गाया. कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, जय घोष बोला, ओ जय घोष बोला, मंगलमूर्ती मोरया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
सगळ्यांनी हात.
अस्त्राणि सर्व शास्त्राणि राजानुवाहनानि औषधानि च रत्नानि कालस्य यावश्च सरिता सागरा सर्व तीर्थानि जलधारध्या एते स्वाम अभिषन्तु सर्व कामार्थ सिद्धये, सर्व कामार्थ यशदे, सर्व कामार्थ जयदे. शांते शांते शांते. पुण्याहं पुण्याहं पुण्याहं. बस त्या दोन्ही कळसाचे आहेत ना, ते पुण्यावरचे जे लाल कपड्यावरचे दोन कलश आहेत ना, तिथे त्या हातात ते फुलं ठेवायची. बस आता आतमध्ये चालायचं आहे, नमस्कार करायचं, उठायचं आणि किचन मध्ये चला.
अरे उठा, आद्यान पाणी दे.
आता तो ताट घ्या आरतीचा आणि किचन मध्ये चला.
आद्यान बोल पाणी दे.
विष्णू विवाह ब्रह्मणी नमः. ब्रह्माण पूजयामी. मध्ये पाच ठिपके काढायचे सेंटरला.
हम्म हे ना लगड मग
नमस्कार. रुद्रं पूजयामी. अंबे अंबिके अंबालिके नमः इति कश्यनं सत्यावश्यकं सुभद्रादिकां काम्पिलं वासिनी गौरी नमः. गौरी. बस अगरबत्ती दाखवायची. वनस्पती रसोपेतो गंधाढ धूपोत्तमः आग्रेकम अग्निदेवाना धूपोऽहं प्रतिगृह्यताम.
दोन्ही लेनो नाही तेच पुरा उचली छोडा हातम.
बस आता गॅस पेटवायचा. हा हा घ्या, पेटवा. एक तुम्ही तिकडे जा, तुम्ही पेटवा. कमी करा आणि गॅस. तो तूप हा तूप आहे ना,
हो डब्यातलं.
फास्ट कोणता गॅस आहे यातला? हा मग त्याच्यावरती ठेवा.
ते थोडं फास्टच रे.
बस आता फास्ट करा तो. बस तांदूळ घ्यायचे आता हातामध्ये, अन्नपूर्णेचं आवाहन करायचं. दोघांनी तांदूळ घ्यायचे हातामध्ये.
नित्यानंद करी वराह भय करी सौंदर्य रत्नाकरी निर्धोतार केल घोर पावन करे प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षा देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा बांधवा शिव भक्ताच स्वदेश भुवनत्रया काशी विश्वेश्वरी माता अन्नपूर्णेश्वरी की जय.
त्या तिकडे
म्हणायचं हे अन्नपूर्णा माते, तुझं अस्तित्व, तुझा वास माझ्या या घरात सदैव टिकून राहू.
हे अन्नपूर्णा माते, तुझं अस्तित्व, तुझा वास माझ्या या घरात सदैव टिकून राहो.
तुझी कमतरता, तुझी उणीव मला आणि माझ्या परिवाराला कधी न भासो.
तुझी कमतरता, तुझी उणीव मला आणि माझ्या परिवाराला कधी न भासो.
तुझं अस्तित्व माझ्या या घरात चिरकाल टिकून राहू अशी तुझ्या चरणी प्रार्थना आहे.
तुझं अस्तित्व माझ्या या घरात चिरकाल टिकून राहो अशी तुझ्या चरणी प्रार्थना आहे.
अन्नपूर्णा माते की जय. सोडायचं तिथे समोर, हा इथे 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 तुम्ही तिथे बस.
कुठे?
आता दूध उतू गेला, ही चहा बनवायची, आलेल्या लोकांना द्यायची, तुम्ही पण प्यायची. हा पहिला पदार्थ जो गॅसची पूजा झाल्यानंतर केला जाणार म्हणून, ठीक आहे. दूध उतू गेला का तो गॅस बंद करा. आता हजार रुपये आहे ना सिलेंडर, मग घेऊन आता चला.
ते उतू जाऊ दे आधी, ते उतू जायला हवं.
हा उभरा टाकून
तर दूध उतू जायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर चहा करून द्यायचा असं सांगितलेलं आहे भटजींनी.
काय काय
खूपच सुंदर प्रकारे त्यांनी अशी पूजा केली.
आई आई नी जाऊ तवी निदाम बोलते.
तू उभा राहा. ते दूध उतू झाल्यानंतर तू बंद करायचं त्याला.
त्या पडलो काय
तर सारिकाचा मेकअप हा सुंदर असा नम्रताने केलेला आहे. कशी वाटते ती?
अजून कशा विचार पूजा पूजा कशा विचार
हेअरस्टाईल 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 पण खूपच सुंदर अशी केली आहे. ॲक्च्युली ना मागे लाईट आहे ना, खिडकी मोठी आहे, त्यामुळे असा ब्राईटनेस जरा प्रॉब्लेम होतोय.
हवन होईल, मग त्याच्यानंतर गृहप्रवेश करायचा आणि मग आरती. तांदूळ घेतल्या हातामध्ये
श्रेयू
आई ते आई रशी
ग्रहाचं धान्य आहे बरं का. हा, म्हणजे मंगळाचं धान्य मसुराची डाळ, रवीचं धान्य गव्हाचा अंकुर. आणि जर व्यवस्थित दृष्ट्या जर बघितलं बघा, सूर्य नमस्कार मारतात त्यांना शरीर सुदृढ व्हायला आहे का नाही.
नमस्कार.
गव्हाचं अंकुरण पितात म्हणजे माहितीये, गव्हाला मो कोंब आणतात लोक आणि त्याची एक आपला त्याचा ज्यूस बनवतात ते पिण्यासाठी. शनी म्हणजे उडीदाचे पापड जे असतात ते पचायला जरा, उडीद सर्वात जास्त जड असतात माहितीये पचायला, आणि त्याच्या खालोखाल जड असतात चणे. म्हणून शक्यतो रात्रीच्या रात्रीच्या वेळेला उडीद किंवा चणे खात नाही.
पण मूग पचायला खूप हलके असतात, आहे का नाही? बुध हा सर्वात छोटा ग्रह आहे आणि ते आजारी माणसाला मुगाच्या डाळीची खिचडी दिली जाते का ती लवकर पचन व्हावी म्हणून. मसुराची डाळ, आता मंगळ हा तापट आहे, गरमीवाला ग्रह आहे ना, म्हणून जास्त जर मसुराची डाळ डाळ खाल्ली किंवा तिथं डाळ हे केली तर अंगामध्ये उष्णतेचे विकार होण्याची जास्त शक्यता असते, आहे का नाही? हा, म्हणून त्या त्या ग्रहाचे धान्य हे त्या त्या लॉजिकनुसार दिलेले आहे, बरं का? म्हणजे उगाचच मनात आला म्हणून मंगळाला मसुराची डाळ दिली किंवा असं नाहीये, त्यांचे गुणधर्म पण तसेच आहेत. चंद्र आणि शुक्र जे आहेत ते शीतल आहेत, म्हणून त्याचे हे धान्य आहेत ते तांदूळ आहेत.
त्याला दुपारीच बोलव.
ठीक आहे, आता ह्या सगळ्यांना बोलवायचं, आवाहन करायचं.
मला दोन वर्ष दादा मेवाजन देख बाबू
तांदूळ डाळांवरती एक थेंब पाणी सोडायचं आहे. हस्तप्रसादम महाप्रसादम नैवेद्यात फलेन फलं त्रैलोक्य सिद्धराजितं तस्मात् सफलस्य पूर्ण मनोरथार्थ कालोद्भवा फल समर्पयामि.
ये तो नहीं आयो.
तुझं नाव बोल.
विड्यावर एक थेंब पाणी सोडायचं आणि नारळावरती फुल ठेवा तो.
कृष्णा. निशांत.
तुझं नाव?
बदाम.
प्रथम बोल नाव.
श्रेया.
श्रेया. आमची सगळी चिंटू पिंटू ची हेड बाई. स्कूलमध्ये, कॉलेजेसमध्ये सगळीकडे हेडबाई पाहिली असेल, पण घरात सुद्धा हेडबाई असते हे तुम्हाला आत्ताच कळलं असेल, बरोबर ना?
बोलायचं दोघांनी म्हणायचं ब्रह्ममुरारी त्रिपुरांतकारी भानुशशी
तिच्या सांगण्याशिवाय काहीच होत नाही. परमिशन एकदा ग्रँट केली की मग आम्ही पुढचं काम करतो.
सोम बुधश्च शुक्र
आ
राहू केतू सर्वे ग्रहा
हो, मग मग तू मोठी नव्हे आमची, सगळ्यात मोठी अक्का आहे आमची ती शोभाक्का.
सर्वे ग्रहा शांती करा, सर्वे ग्रहा शांती करा, भवंतु भवंतु.
आणि ही आहे शोभाकाची सून दीपिका.
तुम्ही बंद डबीतच ठेवून द्यायचे कायमस्वरूपी देवावर, तर त्याची पूजा नसते करायची.
बसा
हा, आणि त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन असा असतो, एक तांब्याचा
बसा खाली.
वास्तू यंत्र असतो, तो चौकटीवाला. हा, तिघांपैकी कोणताही एकच उपाय करायचा, म्हणजे यंत्र पण लावायचा आणि हे पण नाही, नाही दोघांपैकी तिघांपैकी एकच. तुम्हाला जर तिथे नाही जमत आहे ना तर मग इथे लावा, इथे नाही जमत आहे मग तिथे लावा, असं असतं.
तुम्हाला लेखन जातो जरा खाली
पूजा अहो देवाऱ्यात ठेवतात, आता तुम्ही देवाऱ्यात सगळ्या सुपाऱ्या ठेवल्या, त्याची पूजा नाही करत ना. आणि दुसरी गोष्ट अशी असते की वास्तूची जो वास्तुयंत्र वास्तू प्रतिमा असते ना, त्याचे आग्नेय जेव्हा आग्नेय कोपऱ्यामध्ये निक्षेप करतो ना, तेव्हा दर अष्टमीला दिवा लावतात. हा, दर अष्टमीला. पूर्वीच्या काळी लोक काय करायची की जेवणाच्या आधी एक घास चुलीत टाकायची, मग तो होम व्हायचा रोज घरामध्ये. आता गॅसवर जर टाकला तर गॅसचा बर्नर होईल खराब, परत हजार रुपयाचं नुकसान तुम्हाला. मग पूर्वीच्या सारखा असा हवन होत नाही ना, म्हणून त्यांनी सांगितलं की किमान अष्टमीला ना एक हवन पेटवायचं, दिवा पेटवायचा असतो. पण ते नाही झालं तर मग आता त्याला आपल्या वास्तुपुरुषाला ह्याच्यात डबीमध्ये ठेवून द्यायचं ह्याच्यामध्ये. मग त्याची पूजा कधी करतो, ज्यावेळेला आपण सत्यनारायणाची पूजा करतो तेव्हा त्या एकवीस एकवीस सुपाऱ्या मांडतात ना तामाणामध्ये, हा त्याच्यामध्ये एक सुपारी वास्तुदेवतेची पण असते.
पण आता अर्थात आपण भटजीला विचारत नाही, नाही भटजीला विचारतच नाही, त्यामुळे भटजी सांगत नाही असं असतं. बरं साहेब, ते ती यंत्र काढा, खाली काढा, डबी खाली घ्या.
डबी घे इकडे ती ती वरती डबी परत घ्या.
आणि तिथे हे ठेवलंय बघा, नारळाच्या बाजूला हे ठेवलंय बघा, वास्तूची प्रतिमा आहे बघा त्याच्यामध्ये, ती तामाणात काढा ती फक्त.
हा
हो हो, फुल फुटून दे वरती ठेवायला. आणि हे ठेवून दे बाबा, मी फुलं ठेवतो त्यांना वरती. त्यांना एक फुल दे ना, गोंड्याचा फुल दे वरती ठेवायला, नमस्कार करायला सांग. नैवेद्य दाखवलेला आहे ना, ते राहू द्या. ते निक्षेप करतात ना, हे नऊ हे खडे असतात ना, हे रत्न, ते बघा हे हा हे असे असतात. हे प्रत्येकाचे प्रत्येक ग्रहाचे रत्न असतात. मधला जो आहे ना हा सूर्याचा असतो, हा पुष्कराचा आहे, हा गुरुचा आहे, हा बुधाचा पाचू असतो हिरवा, कोवळा जो असतो तो चंद्राचा असतो, सॉरी कोवळा नाही, हा हे मोती चंद्राचा असतो, कोवळा मंगळाचा असतो है ना. हा गोमेद जो आहे तो राहूचा, नीलम आहे तो शनीचा, लसणा आहे तो केतूचा.
हा जरा आता रिलॅक्स मिळालेला आहे ना दोघांना पण.
नाही येत
फोटोग्राफी चालली, फोटो सेशन करतायत म्हणून दोघी पण.
पप्पा देखो. छान छान.
चलो
मामा,
अरे आम्ही काय काय स्वतः ऑन करी शकत.
मम्मी आणि पप्पांना बी काढायचे फोटो.
हो चलो जाऊ बाहेर चलो.
यो इले
सनी.
हा तर ते हे असे तीन बॉर्डर टाकायचे.
हा
एक मिनिट आहे हो.
गोमुख करायचं. तुम्ही हाताला हात लावा एकदम किंचित किंचित किंचित, थोडं थोडं एकदम थोडं थोडं घ्यायचं.
मी स्वाहा म्हटलं की तुम्ही स्वाहा म्हणूनच टाकायचंय. हा, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. गायत्री देवता नमः स्वाहा.
स्वाहा
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. गायत्री देवता नमः स्वाहा.
स्वाहा
ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. विष्णवे नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय स्वाहा. ओम वासुदेवाय. पाणी शिंपडा. तो पाणी दे प्रणय,
ए उभं बाजू नको घाला धावणार
लाडू पाणी शिंपडा. लाकडं टाक त्याच्यामध्ये.
एवढी सारी
हळद कुंकू लावायचं तुम्ही. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. या देवी सर्वभूतेषु एक पुण्य लक्ष्मी रूपेण संस्थितः नमस्तस्यै नमस्तस्यै.
आता झाले आता.
आता एकदा घराच्या इथं बाहेर गेला, बाहेर चप्पल घालायची हा, आणि तिकडे सरळ जायचं, जाताना कोणाशी बोलायचं नाही, ठीक आहे?
हम्म
बरं,
पेपर तर
असंच घेऊन त्या विजवा विजवायचं असेल ते घेऊन जा. एक फुल दे त्यांना.
हे फुल देतो.
नाही, इथे आहे का? इथे पण करायचं आहे दाराला नाही ना.
ही पिशवी घेऊन नाही नाही नाही
पाणी पाहिजे.
ती पिशवीत घेऊन जा त्या.
हा हा.
बस. ओ आजी इकडे
वातो करून टाकायचं की नाही?
आता वातो करू नका तो.
हे असं पाणी आणि झाडू असं लावायचं आहे, त्यांच्या डोक्यावरनं तीन वेळा फिरवायचं आहे आणि झाडत झाडत बाहेर जायचं. हा मी सांगितलं.
आई का तू काकी आहे ना, कर ना.
बाजूला थांबा,
नवीन लाईन नवीन लाईन आहे ना.
साईड लावा, तिथनं रस्ता सोडा. नमो वै क्षेत्रपाल सर्वभूत प्रेत गणेशः पूजा बलिं दहानि सर्व मे भवन्तु सर्वदा पूजां देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे. साईड लावा. बरं फिरवा यांच्यावर ना तो पाणी. एक मिनिट, मी कसं दाखवला? हा तो पाणी त्यांच्या डोक्यावर पडता कामा नाही. झाडत न्यायचं आता इथनं पाणी. बस आता ही झाडू इथे पकडा, इथे पकडा बिंदास अशी. फुल पडू दे, जाऊ दे, काय हरकत नाही.
घरात झाडू मारतो अशी मारायची.
दहा फुलं आहेत आपल्याकडे.
घरात झाडू मारतो अशी मारायची.
हम्म हम्म हम्म.
बस आता हाताचा धागा बांधलाय ना, तो काढायचा, होमात टाकायचा, तोंडावर पाणी मारून यायचा पटकन बाथरूम मध्ये जाऊन. हा आता या आतमध्ये. तो पाय धुवायला पाणी ठेवा, तो पाणी आणायचा नाही आजी.
अच्छा.
तिकडे ठेवा बाहेर, त्या गेटवर ठेवा, तिथे ती जिना आहे ना तिथे ठेवायचा.
तीन दोन पोगो जवान आहे.
हम्म.
जाऊन ये जरा तोंडावर पाणी मारून ये जा.
आहे नुसतं ह्या पाणी ह्या करतो.
पुसू नका बरोबर कर फक्त.
नाही नाही, रेडी आहे.
हे घ्या, हे ते सगळ्यांना द्या आता होमात. झाडू आणायची ती. अहो दोनशे रुपये झाडू आहे, कोण घेऊन गेला मग?
हा द्या.
हा ते सगळ्यांना द्यायचं आहे, होमात टाकायचं आहे सगळ्यांनी. सांगू त्यावेळेला होमात टाकायचं आहे.
ए आओ सभी जण आइलो.
दोन वाजते मला वाटतं.
हो मग माहीत झालं.
कापूर दे, आपलं धूप दे, कापूर दे, कापूर दे. अंतरिक्षगुं शांतिः पृथिवी शांतिः रापा शांतिः रोषदया शांतिः वनस्पतया शांतिः विश्वदेवा शांतिः ब्रह्मा शांतिः सर्वा शांतिः रेधि शांतिः.
आता त्याला पाचव तू पाचव.
पसरवून टाका ते, पसरवून टाका.
बाबू आता
चला बाहेर चालायचं, गृहप्रवेश करायचा.
आता सगळ्या बाहेर
बरं प्रसाद झालेला आहे का? हा आता पहिले ते जेवण आलंय तुमचा,
जेवण नाही नैवेद्याच्या
नैवेद्य भरून ठेवा, एक नैवेद्य भरून ठेवा पोळ्यांचा. आणि आता गृहप्रवेशाला चालायचंय, सगळे चला बाहेर.
नाही गाडी
तो साहेब ताई तो ताट घ्या आरतीचा, साहेब तो पाणी घ्या, तो दिवा घ्यायचा त्याच्यामध्ये, हात दोन खाली काढून ठेवा ना. तो ताट मध्ये दिवा घ्या, तो तो छोटा दिवा आहे तो तो घ्या, आणि तो ह्याचा पण दिवा घ्या.
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. दत्तात्रेयाय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
थोडा पासा कुठे जमतो पासा पासा
या इथून फक्त असे फेरी मारा एक.
आई वर
बस झाला. बघ, हा नाही, या इकडे पुढे आता दोन मिनिटं. सोडा सोडा सोडा. त्याच्यात थांबा, इथे चोळा, ते जेवणात पडायला नको. बर, आता हे बघा, सांगतो बघा. हात आहे ना असे ठेवायचे, असे असे नाही करायचे, असे सरळ ठेवायचे, एवढा गॅप ठेवायचा, असं दाबायचे व्यवस्थित आणि काढायचे इथे समोर अन्नपूर्णेच्या खाली.
इथे
काकी जरा पासळले.
हा, नीट नीट असे स्पर असे स्पष्ट कर. हा बस, लावा, दाबा व्यवस्थित व्यवस्थित.
हा दाबते.
हा काढा. देवाऱ्याच्या तिथे.
मी काय म्हणते, पेपर घेऊन आपण छापा मारला तर
इथे
हा थांबा, सुकले का ते?
हा पाणी पाणी.
बाहेर.
बाहेर पण मारा ना, काय फरक पडत आहे? नाही तर बाहेर मारायचं तर बाहेर मारा.
हा बाहेरच मार.
हा
वाय वाय हात बी नाही जातो ना आता काय करायचं त्याला.
तिकडे. हा अंगठे जरा अंगठ्याला नीट चोला तो. हे आहे ना
पाणी घाल ना जरा डोळं.
इकडे मारू, तिकडे मारू.
इथे समोर व्यवस्थित हात नीट दाबा.
हा आई बरोबर पाहिजे.
महिषासुरमर्दिनी जय जय भवानी, नेसुनी पाटवा पिवळा हार शोभे गळा, हाते घेऊन या त्रिशूळा, पाये कुंकुम टिळा, जय जय भवानी. रमणी माता पुरवासिनी, चौदा भुवनाचे स्वामिनी, महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. अंगे जाळे हातोडे वरमोताचे जाळे, हृदया झळकते पिवळे, गळाहे घरतोडे, जय जय भवानी. रमणी माता पुरवासिनी, चौदा भुवनाचे स्वामिनी, महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. पाये घागरिया तुळकोळा, नाके मुक्ता फळा, माथा शोभतसे तोरणा, नयनी हे काजळ, जय जय भवानी. रमणी विश्व सर्व हे शिवमय केले देवीपती आसरा, विश्व सर्व हे शिवमय केले देवीपती आसरा. आरती करतो तुला शंकरा, आरती करतो तुला, आरती करतो तुला शंकरा, आरती करतो तुला.
दुर्गे दुर्घट भारी.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दादा नको बेटा, राजेश राजेश नको बाजू.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय जय भवानी.
कोणा शरट नाही लागली कुंकू.
हा, तिने कृष्णानं हा, दाराला चिटकलं होतं ना, दाराला चिटकून उभं राहिले ते. कृष्णानं हे नाही लागली.
सोनू, पाया पडून एक एक पेढा घ्यायचा आहे का?
घ्या.
ते निवेद्याला ठेवलेलं आहे, ते ते नंतर घेऊया. तुम्ही आता प्रसाद घ्या सत्यनारायणचा.
झालं ते पण आता.
आई, नैवेद्य ताट काढ.
ते पण द्यायचं.
माहिती.